Kopargaon नगर परिषदेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना सोमवारी प्रसिद्ध करण्यात आली आहे. नगर परिषदेचे मुख्य अधिकारी सुहास जगताप यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. या प्रभाग रचनेत एकूण किती प्रभाग असतील, त्यातील प्रभागावर मतदारसंख्या किती असेल याचे तपशील जाहीर केले असून नगर परिषदेच्या प्रवेशद्वारावर नागरिकांना पाहण्यासाठी उपलब्ध करण्यात आले आहे. याबाबत हरकती घेण्यासाठी एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आली आहे. मुख्याधिकारी सुहास जगताप म्हणाले, प्रभाग रचना प्रसिद्ध केल्यानंतर नागरिकांना हरकती व सूचना देण्याचा कायदेशीर अधिकार आहे. कोपरगाव शहरातील नागरिकांना जर प्रभाग रचनेबाबत कोणतेही आक्षेप किंवा सूचना नोंदवायच्या असतील तर त्या एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत लेखी स्वरूपात नगर परिषदेच्या कार्यालयात सादर कराव्यात. हरकतींसह प्राप्त झालेल्या सूचनांवर सुनावणी घेऊन त्यानंतर अंतिम प्रभाग रचना निश्चित केली जाणार आहे. अंतिम प्रभाग रचनेच्या आधारे तसेच आरक्षण जाहीर झाल्यानंतर कोपरगाव नगर परिषदेच्या पुढील निवडणुका पार पडणार आहे. सन दोन हजार सोळा साली कोपरगाव नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत चौदा प्रभाग आणि अठ्ठावीस सदस्य होते. मात्र यंदा नव्याने हद्दवाढ झालेल्या भागाचा समावेश असल्याने एकूण पंधरा प्रभाग आणि दोन सदस्य संख्या वाढून तीस सदस्य संख्या झाली आहे. दोन हजार सोळाच्या निवडणुकीत एकूण मतदारसंख्या एकोणपन्नास हजारापेक्षा अधिक होती. मागच्या तुलनेत यंदा जवळपास चौदा हजार मतदार वाढले असून दोन हजार अकराची जनगणना लक्षात घेता कोपरगाव शहराची लोकसंख्या एकोणसत्तर हजारापेक्षा अधिक आहे. या प्रभाग रचनेमुळे कोपरगावच्या राजकारणात नवे गणित तयार होण्याची चिन्हे दिसत आहे. अनेक प्रभागांचे आरक्षण बदलण्याची शक्यता असल्याने अनुभवी नगरसेवकांना नवीन आव्हाने समोर उभी राहणार असून नवोदित इच्छुकांसाठी नवी संधी उपलब्ध होणार असल्याचे चित्र आहे. नगर परिषदेची निवडणूक चार वर्ष लांबणीवर गेल्याने इच्छुकांचा हिरमोड झाला होता. मात्र प्रभाग रचना प्रसिद्ध झाल्याने इच्छुकांना कामाला लागण्यासाठी ग्रीन सिग्नल मिळाला असून इच्छुकांच्या भाऊगर्दीमुळे कोपरगावच्या बाजारपेठेत तेजी तसेच हॉटेल चालकांना सुगीचे दिवस येणार असल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. दरम्यान प्रभाग रचना जाहीर होताच इच्छुकांनी जनसंपर्क वाढवण्यास सुरुवात केली असून आपल्या प्रभागात मजबूत पकड निर्माण करण्यासाठी अनेकांनी प्रयत्न सुरू केले आहे. आगामी निवडणुकीत कोणत्या प्रभागात कोणाचा दावा मजबूत ठरणार, कोणाला नव्या आरक्षणाचा फायदा होणार आणि कोणाचे समीकरण बिघडणार याची उत्सुकता नागरिकांसह राजकीय वर्तुळात वाढली आहे.
आगामी निवडणुकीसाठी एकूण पंधरा प्रभाग आणि तीस सदस्य अशी पंधरा प्रभागांसाठीची प्रभाग रचना करण्यात आलेली असून निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार आज दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नागरिकांना पाहण्यासाठी प्रारूप प्रभाग रचना या ठिकाणी आपण नागरिकांसाठी ठेवलेली आहे. ज्या नागरिकांना हरकती सूचना असतील प्रभाग रचनेवरती, त्या हरकती सूचना आजपासून ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत दाखल करू शकतात. हरकती सूचना दाखल केल्यानंतर त्यांना हरकती व सूचना यांच्या सुनावणीसाठीची जी वेळ आहे ती वेळ नंतर कळवण्यात येईल.
प्रभाग आता वाढवण्यात आलेले आहे. एकूण मतदारसंख्या किती आहे, काय सांगाल?
साधारणतः मतदारसंख्या जी आहे शहराची ती त्रेसष्ट हजाराच्या आसपास आहे. दोन हजार सोळाच्या तुलनेमध्ये सध्याला नगर परिषदेमध्ये एक प्रभाग आणि दोन सदस्य संख्या वाढलेली आहे. त्यामुळं शहराची एकूण सदस्य संख्या ही तीस होणार आहे.